पावसाळी अधिवेशन सुरू होताच संसदेत तणावाचं वातावरण तयार झालं आहे. विरोधकांचा सूर एकसंध असून पहलगाम हत्याकांडावर तात्काळ चर्चा व्हावी, अशी त्यांची जोरदार मागणी आहे. पण खरा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी चर्चेला समोर जाणार का? कारण 23 जुलैपासून त्यांचा विदेशी दौरा निश्चित आहे. मग ही चर्चा त्यांच्या अनुपस्थितीत उरकली जाणार आहे का? हे केवळ योगायोग आहे की मुद्दाम ठरवलेलं नियोजन? जनतेला घटनेबद्दल माहिती परदेशातून मिळते, विरोधक संतप्त आहेत आणि सरकार मात्र चर्चेपासून बाजूला राहण्याचा प्रयत्न करत आहे, असा आरोप केला जात आहे. लोकसभेत प्रश्नोत्तराचा तास रद्द न करण्यामागे काहीतरी दडलेलं आहे का? सरकार खरंच गंभीर आहे की केवळ दिखाव्याची तयारी? आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे देशाच्या सुरक्षतेच्या या गंभीर घडीला पंतप्रधान स्वतः संसदेत उपस्थित राहतील का नाही? उत्तर मिळेपर्यंत हा सारा प्रसंग अधिकच रहस्यमय आणि तणावपूर्ण होत चाललाय. या सगळ्या गोष्टी सविस्तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. संसदेचे पावसाळी अधिवेशन नुकतेच सुरू झाले असून देशातील महत्त्वाच्या घडामोडींवर चर्चा होण्याची ही एक संधी आहे. मात्र अधिवेशन सुरू होताच काही गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. समाजवादी पक्षाचे नेते आणि माजी मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे एक महत्त्वाची मागणी केली आहे. ते म्हणजे खुद्द पंतप्रधानांनी संसदेत उपस्थित राहून या चर्चेत भाग घ्यावा. ही मागणी करण्यामागे कारण आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींचा 23 जुलैपासून सुरू होणारा ब्रिटन व मालदीव दौरा. विरोधकांचा आरोप आहे की पंतप्रधान विदेशात असताना मुद्दाम संसदेत महत्त्वाच्या चर्चेचं वेळापत्रक आखण्यात आलं आहे. अशाने चर्चेची गंभीरता कमी होते आणि ती निव्वळ औपचारिकता ठरते. जर सरकार खरंच या विषयाबद्दल गंभीर असेल तर पंतप्रधानांनी देशात असताना ही चर्चा घडवून आणायला हवी, असा विरोधकांचा आग्रह आहे. या साऱ्या मागणीचं मुख्य कारण म्हणजे जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेला भीषण दहशतवादी हल्ला, ज्यामध्ये अनेक निरपराधी नागरिकांचे प्राण गेले. हा हल्ला देशाच्या सुरक्षिततेसाठी एक गंभीर इशारा मानला जात आहे. सरकारने अद्याप यावर सविस्तर माहिती दिली नाही. यामुळे लोक आणि खास करून विरोधी पक्ष या विषयांवर संसदेत खुली चर्चा व्हावी अशी मागणी करत आहेत. खरं तर या घटनेबाबतची प्राथमिक माहिती जनतेपर्यंत पोहोचली ती परदेशी मीडिया आणि जागतिक नेत्यांच्या केलेल्या वक्तव्यामधून. त्यामुळे भारत यावर संसदेत उघडपणे आणि पारदर्शक चर्चेची अपेक्षा असताना सर्वसामान्य नागरिक करत आहेत. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधकांच्या इंडिया आघाडीत एकजूट दिसून आली. काही माध्यमांमध्ये आधीच अशी बातमी पसरवली होती की विरोधी पक्षांमध्ये अंतर्गत मतभेद आहेत. पण अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी सगळे विरोधी पक्ष एकत्र येऊन सरकारविरोधात ठामपणे उभे राहिले आणि त्यांनी एकत्रित भूमिका मांडली. यावरून स्पष्ट झालं की विरोधकांमध्ये कोणताही गंभीर मतभेद नाही, उलट सरकारविरोधात एक संघ आवाज तयार झाला आहे. यामुळे आता अशी चर्चा रंगली आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी विरोधकांना गोंजारण्याचा प्रयत्न करत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला प्रसारमाध्यमातून विरोधकांना थेट कायसे गोंजारण्याचा प्रयत्न केला. त्यांनी म्हटलं की पहलगाम हत्याकांडानंतर भारताचे जे शिष्टमंडळ परदेशात गेलं त्यामध्ये विरोधकही होते. त्यांनी भारताची बाजू भक्कमपणे मांडली.
हे म्हणत त्यांनी एकतेचं उदाहरण दिलं. मात्र विरोधकांना हे केवळ एक राजकीय चाल असल्यासारखं वाटलं आणि त्यांचा आक्रमक पवित्रा कायम राहिला. लोकसभेत पहिल्याच दिवशी पहलगाम हत्याकांडावर चर्चा करावी अशी मागणी झाली होती. त्यासाठी प्रश्नोत्तराचा तास रद्द करून चर्चा सुरू करावी असं विरोधकांचं मत होतं. पण लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी ही मागणी नाकारली. विरोधकांचा प्रश्न आहे की इतक्या गंभीर राष्ट्रीय सुरक्षिततेच्या मुद्द्यावर त्वरित चर्चा होणं आवश्यक असताना प्रश्न उत्तराला प्राधान्य का दिलं गेलं? सरकारकडून वारंवार सांगितलं जातं की ते चर्चेसाठी तयार आहेत आणि सर्व प्रश्नांची उत्तरं दिली जातील. मग असं असताना पहिल्याच दिवशी ही चर्चा टाळण्याचा प्रयत्न का झाला हे समजत नाही. यावरून सरकारला या विषयात फारसा रस नाही असं विरोधकांचं म्हणणं आहे. विरोधक म्हणतात की सरकारने या मुद्द्यावर स्वतंत्र विशेष अधिवेशन बोलवायला हवं होतं, पण ते न करता या महत्त्वाच्या मुद्द्यावर नियमित अधिवेशनातही तातडीने चर्चा घडवून आणली जात नाही. त्यामुळे सरकारकडून मुद्द्याचे गांभीर्य कमी लेखले जात आहे. देशाच्या सुरक्षेचा, नागरिकांच्या विश्वासाचा आणि लोकशाहीच्या मूल्यांचा विचार करता पंतप्रधानांनी स्वतः संसदेत हजर राहून या चर्चेला महत्त्व द्यायला हवं. विरोधकांचा आवाज ऐकणे, त्यावर उत्तर देणे हा पंतप्रधानांचा लोकशाहीतील कर्तव्याचा भाग आहे. या चर्चेवर देशभरातील नागरिकांचे लक्ष आहे. संसद म्हणजे देशाच्या जनतेचा आवाज. इथे होणाऱ्या चर्चांमध्ये सत्ताधारी आणि विरोधक दोघांचाही समतोल सहभाग आवश्यक असतो. जर सरकार आणि पंतप्रधान स्वतः उपस्थित राहून गंभीर चर्चेला समोर गेले तर देशाच्या लोकशाहीची ताकद अधिक वाढेल. पण जर चर्चेपासून पळ काढला गेला तर जनतेमध्ये सरकारच्या निष्ठाविषयी शंका निर्माण होणे स्वाभाविक ठरेल. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.